Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील पुरातन श्री दत्त मंदिरात महिला मंडळांकडून श्री दत्त महात्म्य ग्रंथाचे पारायण. श्री नारायण आश्रमात महिलांच्या संगीतमय पारायणाने परिसर दत्तमय. नवापूर शहरातील श्री दत्त मंदिर हे चौऱ्याण्णवला चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण झाले. केडगावचे नारायण महाराजांच्या आदेशावरून कोपरगावचे भांगरे डॉक्टर यांनी हे मंदिर बनविले होते. या दत्त मंदिरात दर गुरुवारी भजन होते. त्या महिलांनी मिळून हे दत्त महात्म्य या ग्रंथाचे पारायण केले. श्री दत्त मंदिर गावातील जागृत देवस्थान आहे. नागरिकांनी नियमित आरतीला येणे, महिलांनी भजनात येणे, उत्सव साजरे करणे यात सहभागी झाले पाहिजे अशी इच्छा भाविकांनी व्यक्त केली आहे. यापूर्वी पुरातन अशा श्री दत्त मंदिरात आरती व दर्शनासाठी मोठी गर्दी असायची. मात्र मध्यंतरी कोरोनासारख्या आजारामुळे मंदिरात भाविक भक्तांचे येणे बंद झाले होते. आरतीला गर्दी नसायची. मात्र आता महिला मंडळ व परिसरातील महिला वर्गांनी श्री दत्त मंदिरात विविध कार्यक्रम घेत असतात. तसेच दर गुरुवारी दत्त बावन्नीचे पाठ सुद्धा केले जातात. मंदिर ट्रस्टच्या वतीने मंदिराची रंगरंगोटी व त्यात बदल केल्याने प्रसन्न वातावरण असते. त्यामुळे तीन वेळा आरती व इतर कार्यक्रमामध्ये गर्दी होत असते. श्री दत्त जयंतीनिमित्त महिला मंडळाकडून तीन दिवस श्री दत्त महात्म्याचे पारायण केले. यात मीनाक्षी सोनार, सुनंदा तांबोळी, अंजना दुसाने, शालिनी पाथरकर, शैला टिबे, लीला सोनार, जयश्री सोनार, भाविनी सोनार, संगीता सोनार, पुष्पा तांबोळी, वंदना वाणी, उज्ज्वला कोठावदे या महिलांनी भाग घेतला होता. या स्तुत्य उपक्रमाबद्दल भाविक भक्तांमधून कौतुक व समाधान व्यक्त होत आहे.